चांग भले बोला. मंडळी, जय जवान जय किसान. मायणी म्हटलं तर पारदर्शक मैदानाचा एक पायंडा पाडून दिलेलं हे मैदान आहे. या ठिकाणी दोन मैदान झाले, एक जोया फाउंडेशनचं आणि त्यानंतर अजून एक मैदान झालं. आणि त्याचबरोबर आता 25 तारखेला सुद्धा याच फाटीवरती, मायणी शेजारच्या याच फाटीवरती आपण दोन मैदानं बघितली, एकदम सुंदर झाली. आणि याच फाटीवरती यात्रेचं, बरोबर ना, सिद्धनाथ यात्रेचं 25 तारखेला मैदान भरणार आहे.
सिद्धनाथ यात्रे.
आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा आढावा आपण, ओपनचं मैदान आहे आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा आढावा घेण्यासाठी आज या फाटीवरती आलेलो आहे. फाटी आपल्याला दाखवायची गरज नाही, कारण फाटी सर्व महाराष्ट्राला माहित आहे की फाटी काय लेवलची. फाटीला एक नंबरचा पल्ला सुद्धा आहे आणि समोर उभं राहायला भरपूर अशी जागा आहे. बैलांना कोणतीही विजा न होणारी महाराष्ट्रातील एक नंबरची फाटी म्हटलं तरी चालेल अशी ही मायणीची फाटी. आणि मायणीचे सर्व ग्रामस्थ आपल्या बरोबर आलेले आहेत. आपण त्यांना मैदानाचा आढावा कसा किंवा मैदान कसं होईल हे विचारणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय मैदानाचा कसा आढावा असेल किंवा काय?
खरं पाहायला गेलं तर सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त गेले पारंपरिक अनेक वर्षापासून बैलगाडा शर्यतीचं मैदान या मायणी गावामध्ये आमच्या सर्वांचे नेते आदरणीय माजी आमदार या साहेबांचं मैदान म्हणून या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि आमदार साहेबांचं मैदान हे पारदर्शक आणि नेहमीच अगदी निर्णायक निकाल हा मैदानावर होतो. तरी या सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आणि डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान गेले कित्येक वर्षे चालू आहे आणि या येत्या 25 डिसेंबरला या ठिकाणी याच यात्रेनिमित्त मैदान आम्ही या ठिकाणी भरवतोय. आणि या मैदानाची खासियत म्हणजे ह्या मैदानावर पारदर्शक निकाल आणि अतिशय सर्व सूत्रबद्ध आणि हे मैदान आयोजित करणारी सर्व जी कमिटी आहे ही अत्यंत यातली दर्दे आहे, सर्व बैलगाडा क्षेत्रातला खडा खडा माहिती असणारी आणि त्या क्षेत्रातली सर्व ज्ञात असणारी ही सगळी आयोजक कमिटी आहे. आणि या कमिटीच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मोठं असं मैदान या ठिकाणी 25 डिसेंबरला आपल्या मायणीमध्ये भरत आहे. या मैदानाला सर्व बैलगाडी शौकीनांनी, बैलगाडी चालक मालकांनी उपस्थित राहावं आणि या मैदानाची शोभा वाढावी. त्याचबरोबर खरं पाहायला गेलं तर हे मागच्या एक वर्षापूर्वी धनगरटोबा देवस्थान ट्रस्ट आणि देवस्थाननं हे मैदान तयार केलं होतं आणि ह्या मैदानामध्ये त्यावेळेला अतिशय पहिल्यांदा मैदान साजरं केलं आणि त्यावेळेला अतिशय चांगल्या गाड्या आल्या आणि त्या गाड्यानंतर पुन्हा जे एक जोवा फाउंडेशन म्हणजे अफूट महाराष्ट्रातल्या बैलगाडा चालक मालक संघटना आहे त्यांनी अफूट सगळ्या भागामधून ह्या मैदानाची चॉईस निर्माण नियोजन केलं. कारण या मैदानामध्ये पाठीमागं पुढे बाजूला आजूबाजूला सगळा असा पल्ला चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, त्या वातावरण सगळं पोषक वातावरण असल्यामुळं या मैदान एक नुसतं मैदान नसून या मैदानाला एक पारंपरिकता आणि एक मैदानाची खासियत म्हणजे की या मैदानामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन होतं म्हणून आम्ही सर्वांनी या बैलगाडा शर्यतींना प्रोत्साहन देण्यासाठी आणि बैलगाडा शर्यती महाराष्ट्रातली शान, महाराष्ट्राचा अभिमान आणि ह्या मायणीकरांची बैलगाडी शर्यत तशी खरं कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या परिसरामध्ये आम्ही बैलगाडी शर्यत भरण्याचं आयोजन केलं होतं. त्यामुळे बैलगाडा शर्यतीला नेहमीच आमच्या संघटनेच्या माध्यमातून यांना अनुकूल वातावरण तयार करून देण्याचं काम आमच्या संघटनेच्या माध्यमातून होत असतं.
दादा कसं आहे आता मैदानाची रूपरेषा, बक्षीस आता किती असणार आहे आपल्या यामध्ये?
आता बक्षीस आपण पहिलं प्रथम बक्षीस 1 लाख रुपये आपण या मैदानाचं पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस 75,000 रुपये, तिसरं बक्षीस 51,000 रुपये आहे. खाली असंच खाली 35 25 अशा रेंजनं 6-7 बक्षीस आम्ही या मैदानामध्ये ठेवलेले आहेत.
आणि प्रवेश फी किती असेल?
प्रवेश फी 1000 रुपये ती सर्व ठिकाणी असते, 1000 रुपये प्रवेश फी आहे. खरं पाहायला गेलं तर हे मैदान नुसतं पैसे न बघता हे एक मैदान पारंपरिक मैदान आणि ह्या सिद्धनाथ देवाच्या यात्रेचं पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाचा एक स्वाभिमान, अभिमान आणि एक शान आणि या बैलगाडी शर्यत शौकीनांसाठी एक पर्वणी ठरते की इतर मैदानामध्ये 2-3 लाख बक्षीस ठेवण्यापेक्षा सुद्धा इथं बक्षिसापेक्षा इथल्या जी फाटी पाहायला चांगली आणि आपल्या बैलांची कसरत करून घेतो त्या बैलांचा सुद्धा या कुठलीही इजा पोचण्याची लक्ष आम्ही सर्वांनी घेतलेलं आहे.
फाटी पण पळायला चांगली. मैदान मैदान रितसर होणार का मैदान 100?
हे मैदान पूर्णपणे रिस्त आणि पारदर्शक मध्ये, यामध्ये कुठलंही आपला तुपला किंवा जवळचा परकासला केला जाणार नाही. पूर्णपणे स्क्रीनवर, मोबाईलवर, सगळ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व अखंड महाराष्ट्र हे मैदान बघणार आहे. त्यामुळे या मैदानामध्ये थोडी सुद्धा आम्ही आमच्या कमिटीच्या मार्फत, आयोजनामार्फत चूक होऊन देणार नाही किंवा आमचा तुमचा असं करणार नाही. पूर्णपणे 100% पारदर्शक मैदान.
मैदान काय, मैदानाची किती वाजता मैदान चालू होईल किंवा काय?
मैदान हे आमचं मायणीचं मैदान 9 वाजता चालू होईल आणि 12 वाजता क्लिअर नोंद बंद करण्यात येणार आहे, कारण आम्हाला दिवसासकट फायनल करायचं आहे.
आणि समालोचक मंडळी किंवा लाईव्हचं कसं काय केलेलं आहे?
सुनील मोरे येथे, धनवडे बापू,
हा, झेंडा पण दनवडे बापू, विकास सर आणि सुनील मोरे.
सोमनाथ जगदाळे, सुनील मोरे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह P3 live आहे.
हो.
हा, आणि मैदानाचं अजून काय सांगायचं का मैदानाविषयी?
मैदान काय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मायणीचं मैदान हे क्लिअरच होतं, रितसर मैदान होतं, त्याच्यामुळे काय सांगायची गरज नाही. गाडा मालकासनी हा विषयच नाही,
आणि अनुभवी पंच काय तुम्ही आहेच पण आम्ही तुमचं पाठीमागचं मैदान बघितलं, एकदम चांगलं मैदान झालं होतं.
क्लिअरच मैदान आमचं होणार. हा.
मंडळी, मैदानाविषयी संपूर्ण आपण आढावा घेतला. मैदानात कशी बैलगाडी मालक सर्व बऱ्यापैकी यातली बैलगाडी मालक आहे, त्यांनी अनुभवी आहे ती मैदानाविषयी. गेल्या वर्षी मैदान घेतलं, ज्यावेळेस गेल्या वर्षी म्हणजे 1.5 वर्ष झालं असेल माझ्या मते, बंदी उठली आणि मैदान घेतलं होतं. या भागात कोणी मैदान घेतलं नव्हतं, परंतु बंदी उठल्या उठल्या यांना या ठिकाणी मैदान घेतलं होतं. फाटी दाखवण्याची गरज नाही, तरी सुद्धा कोण नवीन असेल त्याला एक महाराष्ट्रातील जबरदस्त अशी फाटी म्हटलं तरी चालेल, ही मायणीची फाटी. आणि या मायणीच्या फाटीला दिनांक 25/12/2023 रोजी सर्वांनी उपस्थित राहा आणि या सुंदर मैदानाचं बघा. मैदान भरपूर आहेत, वाढदिवसाची किंवा आणखीन कशा कशाची, आमदार केसरी, पण हे यात्रेचं मैदान आहे. यात्रेचं मैदान म्हटलं सिद्धनाथ देवाच्या यात्रेचं मैदान आहे.
सिद्धनाथ यात्रा.
आणि या मैदानाचा मानकरी होणं, फायनलचा मानकरी होणं फार मोठा मान असतो. या मैदानाला या, उपस्थित राहा आणि शोभा वाढवा. सिद्धनाथाच्या नावाने गजर करा.
सिद्धनाथाच्या नावाने.
चांग भले बोला.
चांगले.